बाथरूम मध्ये साप पकडायचा आहे, दिवड आहे म्हणून पकडना झालता. असं नसतंय ना विश्वा, व्यवहार काय सांगतोय, साप तो साप असतोय. हा, बाथरूम मधला असला की भाऊ तुम्ही धरा, तो चावतोय ना दिवड साप, ते कवड्या साप आहे बिनविषारी. धामण.
बापाला कापड काय तर त्यात जर करू कापड काय तर.
ए भटरा आणा दीदी. अहो त्या संडाच्या कोंबड्यात जातोय पळून गेला तर, मग ते कोंबड्यात आत गेल्यानंतर आपल्याला गावणार नाही ना. असून देत आहे. आणि नमस्ते अण्णा, काय निवांत बरं.
आणि काय?
म्हणजे कुठलं जरा असं कामाला लागलं संसारात की पळा साप आलाय. सावकाश. एकदा दोनदा त्याला साप चावलाय चांगला, नागफेक विषारी. हा हा,
पाठीमागं जा दरवाजा. खाली.
नाग आहे काय? हा,
काय रे त्याला पळ
आता आता धामणीच बाहेर निघणार आहे त्या.
सवाल येणार त्याला पळू का इकडं?
पळवू नको नाही, ये बाजूला.
आणि तिथं गावणारे सारखी आहे.
हा, त्याला ती चावत्या ही माहित आहे.
हॅलो हॅलो.
धर की चावून दे की एकदा, नाक चावलाय तेव्हा काय झालं नाही, धामण काय करते? हा,
बार काय बोलतो?
केवढं मोठं आहे मामा ते म्हातार गेला.
बरे, थांबलं कसं काय बरं?
आजोबा, ओ मामा, ए मामा, ते तेवढा मोठा आहे काय सुद्धा करत नाही, साप भिवून पळाला. पडतंय ना माणसांना भीती वाटते ना कुलकर्णी साहेब. हाय का तो साप तेवढा? नाही, त्याला घालायला काहीतरी द्या वायऱ्याची पिशवी.
थांबलं कसं काय बरं तिथं?
गरव्याला आले हो आता, त्यांचा मॅटिंग चालू झाला आता. आता सगळे धामण साप इथून पुढं. सर्पमित्र विश्वा बामणे सापाला आंघोळी घालत आहेत.
आंघोळ नाही, ते घाणीत जाऊन आले कुठेतरी. पाण्यात जात नाही, पैसे जात.
सरळ धरून धुकी रे विश्वा, सरळ धरून धुकी.
लोकांचं बघा, साप हातात धरला तर भारी वाटतं. आता मी घेऊन गेलो तर पळणार सगळं. हे लोकांची भीती आणि लोकांची भीती जाणं खरंच लय गरजेचं आहे.
एक पण नाही गायब.
धामण साप आहे बिनविषारी, लोकांना माहित आहे धामण आहे. ह्यांनी सांगायच्या अगोदर ओळखलं की हा धामण साप आहे म्हणून.
तर हा बिनविषारी साप असतोय. सध्या आता उन्हा म्हणजे थंडी जरा जरा कमी होत चालल्या आणि गरमी वाढत चालल्या आणि आता जानेवारी ते एप्रिल पर्यंत, मार्च एप्रिल पर्यंतचा मीटिंग पिरियड असतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला एक साथ दोन दोन तीन तीन धामण एका ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील. तर असे धामण साप जर जुळायला वगैरे असतील तर त्यांना डिस्टर्ब करा शक्यतो जाऊ नका. हे बिनविषारी असतात, काय करत नाहीत. तरी पण भीतीपोटी जर तुम्हाला पकडायचं असेल तर जवळच्या सर्पमित्राला किंवा प्राणीमित्राला फोन करून तुम्ही याला सुरक्षित पकडा. धामण साप साधारणतः वर्षाला 350-400 उंदरं खातोय. हा निसर्गाचा एक प्रमुख घटक मानू शकतो, ज्याला आपण म्हणजे निसर्गाचा समतोल राखण्यासाठी हा उपयुक्त साप आहे. त्याला आपण पॅक करतो आणि फॉरेस्टमध्ये रिलीज करूयात मित्रांनो. हे काय तर द्या भरणी दिली. नाही चालत, पकडा.
वायराची पिशवी द्या भैया.
नाही मारत, धरा असं सिंपल. बारकं बाळ कसं धरतो आपण मोठ्या माणसाला चल रे म्हणतो तसं ना, बारके बाळकं धरतो तसं धरायचं. हा धरा. धरणार ना, सोडा, सोडणार, धरा की. तर मित्रांनो, लांब बघायला बरं वाटतं, पण भीती तर असतेच. ती जाणं म्हणजे ती घालवण्याचं काम सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण करत असतोय. लोकांनी फक्त साप समजून घेणं गरजेचं आहे सापाला मारण्या पकडण्यापेक्षा.
ओ दीदी, ती भरणी नको, वायराची पिशवी द्या. ते डबडा आणि कोणी जपायचं त्याला कुलकर्णी साहेब.
नाही खाल्लं.
नाही, पाण्यात ते गप्प बसले अगं.
का आपके.
तर मित्रांनो, सापा सुरक्षित पॅक केलेला आहे, आता फॉरेस्टमध्ये रिलीज करूयात. असं सापाला वाचवायचं, माहिती द्यायची, भीती घालायचं काम सतत करत राहील. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks lot, bye.